सांगलीशहर उपविभागीय पोलीस अधिकारी कार्यालय अंतर्गत सांगली शहरातील सराईत गुन्हेगारांची झाडाझडती आदान प्रदान कार्यक्रम माननीय पोलीस अधीक्षक संदीप घुगे यांच्या मार्गदर्शनाखाली दिनांक सतरा सात दोन हजार पंचवीस रोजी गुन्हेगारांवर अंकुश राहावा तसेच त्यांच्यावर प्रतिबंधात्मक उपाययोजना राबवण्यासाठी सांगली शहर उपविभागीय पोलीस अधिकारी कार्यालयात आरोपीचा आदान प्रदान कार्यक्रम राबवण्यात आला. प्रत्येक पोलीस ठाण्यास एकापेक्षा जास्त गुन्हे दाखल आरोपींवर शरीराविरुद्ध गंभीर गुन्हे, खून, खुनाचा प्रयत्न, गंभीर दुखापत, मालमत्तेचे गुन्हे दाखल असलेले तसेच अंमली पदार्थ कायद्याअंतर्गत व शस्त्र अधिनियम कायद्याअंतर्गत दाखल असलेल्या गुन्ह्यातील आरोपी आदान प्रदान मोहीम आयोजित केली होती. या कार्यक्रमासाठी सांगली शहर पोलीस ठाणे, विश्रामबाग पोलीस ठाणे, संजयनगर पोलीस ठाणे, सांगली ग्रामीण पोलीस ठाणे हद्दीतील रेकॉर्डवरील एकूण छप्पन्न आरोपी हजर होते. माननीय पोलीस उपअधीक्षक सांगली यांनी पोलीस ठाण्याचे प्रभारी अधिकारी व पोलीस ठाण्याच्या गुन्हे प्रकटीकरण पथकास त्यांच्या हालचालीवर लक्ष ठेवण्यास सांगितले. तसेच सदर आरोपींनी यापुढे कोणताही गुन्हा करू नये, गुन्हेगारी कृत्यात सहभाग घेऊ नये याबाबत कडक शब्दात इशारा देऊन त्यांच्यावर योग्य ती प्रतिबंधात्मक कारवाई करण्याबाबत आढावा घेऊन सूचना देण्यात आल्या. सध्या जामिनावर बाहेर असलेल्या आरोपींना डीबी पथक, बीट मार्शल यांनी वारंवार चेक करून ते सध्या काय करतात यावर लक्ष ठेवावे. सदर आरोपींना वेळोवेळी चेक करून त्यांची गुन्हेगारी वर्तनात सुधारणा होते की नाही याबाबत पडताळणी करण्याबाबत प्रभारी अधिकारी डीबी पथक यांना सूचना देण्यात आलेल्या आहेत. ज्यांच्यावर दोनपेक्षा जास्त गुन्हे दाखल आहेत तसेच वारंवार गुन्हे करणाऱ्या आरोपी विरोधात महाराष्ट्र पोलीस कायदा कलम पंचावन्न, छप्पन्न, सत्तावन्न प्रमाणे तडीपारीची कारवाई करण्याबाबत प्रस्ताव तयार करण्याच्या सूचना देऊन एमपीडीए मोक्का अन्वये कारवाई करण्याबाबत सूचना दिल्या. तसेच यापुढे गुन्ह्यातील आरोपींवर पोलीस प्रशासनाकडून बारीक लक्ष ठेवले जाणार असल्याने आरोपींना त्यांचे गुन्हेगारी वृत्तीत सुधारणा करण्याचा इशारा माननीय पोलीस अधीक्षक सांगली यांनी दिला. सदरची मोहीम यापुढेही राबवण्यात येणार असून रेकॉर्डवरील आरोपीवर यापुढे बारीक निगराणी ठेवण्यात येणार असल्याबाबत माननीय पोलीस उपअधीक्षक सांगली शहर विभाग यांनी सूचित केले आहे.